मसाले भात करायचे, तर मी सगळं रेडी करून ठेवलेले, फक्त आता आपल्याला मसाले भात टाकायचे. तर तुम्ही बघा की मी कसं कसं करते मसाले भात. रेडी. तर आता आपल्याला तेल टाकायचंय, तर पहिले तेल टाकून घेऊया. जितकं लागतंय ना तिकडं तितकं घ्यायचं. ते झाल्यानंतर माझा हा फेवरेट डबा आहे, तर मला तिखट वगैरे खूप लागतं. तर कढीपत्ता, ही हिरवी मिरची, कारण कमी तिखट करणार आहे, कारण मला घरचे पण खाणार आहे ना त्याच्यामुळे. आणि हे आपले तमालपत्र, लवंगी वगैरे हे सगळं टाकलेलं आहे मी याच्यामध्ये, ठीक आहे. आणि आपली आले लसणाची पेस्ट मी ते ना भिजवलेले आहे हे शेंगदाणे, वाटाणा आणि थोडंसं बटाटा शिजवलेले. फक्त याच्यात आहे ना आपल्याला हे वाल आहे ना, हे थोडेसे भिजत घालायचे नॉर्मल, काय आहेत का ते कुकरमध्ये शिजून जाते. तर आता आता आपण टाकायचे जे मी तुम्हाला दाखवलेलं भिजलेलं ते सगळं याच्यामध्ये टाकायचं आहे. आता सगळं टाकून घेऊ. तर याच्यामध्ये ना आपल्याला हिंग पावडर टाकायची. मी प्रत्येक याच्यात टाकते, म्हणजे कोणतं पण असतो त्याच्यामध्ये टाकते, कारण चव चांगली येते. मसाला याच्यात थोडीशी हळद टाकू, म्हणजे चव येण्यासाठी. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, चिकन मसाला टाकलेला आहे, इथे धना पावडर पण टाकलेली आहे. तर एकदम भारी वास सुटलेला आहे, बघा कसलं भारी दिसतंय काय. कधी असो प्रत्येक इथे टाकते, म्हणजे भाताला प्रत्येक, तो चिकनवाला असो नाही तर कसला पण असो, पण मी टाकते. मोठाच राईस घेतलाय मी यावेळेस, इंद्रायणी नाही घेतलं. तरी हे आपल्याला धुवायचं वगैरे चांगलं धुवून घेतलेले चांगल्या पाण्याने. आणि आत्ता त्याच्यामध्ये मला जितकं पाणी लागते त्या त्यामध्ये टाकायला मी तेवढं टाकलेलं आहे. आणि मी अशा प्रकारे टाकते. अगं कसंच ऐकत नाही, बघा कुठं बसलेलं आहे. आणि बघा मला बोला किचन मध्येच बसायचे, आवरून पण नाही दिलं मला काही. जाऊ द्या, प्रत्येकाच्या घरी असतोच पसारा. <laughs> आपण आहे ना आता याच्यात आहे ना थोडंसं पाणी ऍड करूया.
टाकलेली. सर आपल्याला याच्यानुसार मीठ टाकायचं. किती तांदूळ घेतलं ना आपण त्यानुसार आपल्याला कळलं पाहिजे की किती मीठ टाकायचं चवीनुसार. काही काही आळणी लागते जास्त करून, काही काहींना म्हणजे मापात लागतं, तसं मला मापातच लागतं. मीठ टाकते मी, म्हणजे आपला भात आता रेडी झाला, म्हणजे रेडी होईल. मीडियम याच्यावरच ठेवलेलं आहे. आणि आता तीन शिट्टे घेऊया आपण, कारण ते आपले वाल पण शिजायला पाहिजे ना, त्याच्यामुळे तीन किंवा थोडीशी एक घेतली तरी चालेल, तसं काही नाही. मीडियम याच्यावरच राहू. सगळं कट करून घेतले कारण आपल्याला कोशिंबीर करायची. आणि ते काकडी, टोमॅटो आणि कांदा सगळं कट करून घेतले. फक्त एक मिरची आपली राहिली, ती कट करून घेते. याच्यामध्ये मीठ पण टाकलेले आणि चाट मसाला सुद्धा. सो मी ते हात लावून घेते, सगळं एकजीव करते. सगळं दही विकत आणलेले, तर आता आपण याच्यामध्ये टाकूया. मिक्स करूया. आपल्याला जशी हवी तशीच करायची. कोशिंबीर रेडी झालेली. आणि दुसरं सांगायची गोष्ट ना, मी मगाशी मी मगाशी खूप वेळा बोलले की हे तुरमुडवाले, तर हे तुरमुडवाले नव्हतं, पावट्याची शेंग होती. आणि सॉरी माझ्याकडून चुकलं ते, तरी
परळीमध्ये नगर परिषद निवडणुकीनंतर नवीन समीकरण. गटनेता निवडीमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेच्या शिवसेनेची एमआयएम सोबत हातमिळवणी.
हा.
तर नवी युती मुबारक म्हणत ठाकरे गटात शिवसेनेने चांगलंच
तशीच खाणार का?
नाही, मीच म्हणलं बरोबर.
हा का?